तर आज आपण आहे ना तांदळाच्या डिस्को पापडी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिस्को पापडी पण आणि मी काय काय करते ते पण सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ आजचा खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे, पूर्ण पहा. तर इथं बघा तांदूळ आहे ना मी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेले आहेत आणि अर्धा अर्धा किलो असे दोन जागी मी वजन करून तुम्हाला दाखवत आहे. तर हे अर्धा किलो झाले, अजून अर्धा किलो इथं घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ना एक किलो तांदूळ झालेले आहेत आणि हे तांदूळ आहेत ना रेशनचेच आहेत. मी कोणते दुसरे ब्रँडेड वगैरे तांदूळ घेतले नाहीत, कारण की डिस्को पापडी ह्याची खूप छान होते. तर ह्याला तीन ते चार पाण्यानं मी आता स्वच्छ असं धुवून घेते आणि रात्रभर ह्याला भिजत ठेवणार आहे. तर बघा रात्रभर भिजत ठेवलं, पाणी काढलं आणि असं पंख्याच खाली आहे ना सुकायला ठेवलेलं आहे. आणि छान आता हे सुकलेलं पण आहे, म्हणजे एकदम कडक असं सुकलेलं नाही. पंख्याखाली म्हणजे बघा कसं ना साधारण थोडं नॉर्मली ओलं असतं.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर बघा आता हे छान तांदूळ वाळलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे. तर आता मी ह्या दोन चाळण्या घेतलेल्या आहेत. ही मैद्याची चाळण आहे, जरा तुटलेली आहे, खूप दिवसापूर्वीची आहे. आणि ही एक चाळण घेतलेली आहे. पहिला आपण ह्यांना चाळायचं आणि मग ह्यांना मी बाहेर काही दळायला देणार नाही, इथं काही गिरणी जवळ वगैरे नाही आहे. तर मी घरीच मिक्सरला आता इथं वाटून घेणार आहे. त्यासाठी पण बघा मी इथं दोन मिक्सरचे भांडे घेतलेले आहेत, कुठले छान होते मी त्यात करेन. तर चला आता आपण बारीक करूया.
भिजू घातले थोड्या वेळ.
तुझं काय टी शर्ट घेतला का? कुठं आहे? तर अशा पद्धतीने हे थोडं बारीक झालेलं आहे, अजून आपण ह्याला बारीक करूया. आता हे आपण चाळून घेऊया. आता मी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवते.
तर बघा ह्याच्यामध्ये एवढंसंच हे असं रवाळ रवाळ राहते.
आता ह्या मोठ्या पिठाच्या चाळणीनं मी काही चाळणार नाही आहे, इथं मैद्याच्या चाळणीनं आता इथं चाळून घेत आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आता अशा पद्धतीनं सर्व पीठ आता मी बारीक करून घेते आणि मग तुम्हाला पुढं काय काय करायचं आहे ते पण सांगणार आहे. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशा पद्धतीनं माझी पण थोडीफार आहे ना सुरुवात झालेली आहे कुरडा भातोड्या आता करायच्या आपण पण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर आता सर्व पीठ बारीक करून घेते. एवढासा तांदळाचा रवा राहिलेला आहे आणि पीठ पण छान असं दळून झालेलं आहे आपलं.
तर खूप छान असं पीठ आपलं मिक्सरला झालेलं आहे आणि एवढंसं तांदळाचा रवा राहिलेला आहे. आता हे पीठ आहे ना एक किलो आहे, तर मी आता अर्धा किलो पहिल्यांदा घेणार आहे, कारण की आपण अर्धा किलोचंच मेजरमेंट दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे एक कुकरचा डब्बा घेतला, कारण की जेणेकरून आहे ना पाण्याचा पण आपल्याला अंदाज वगैरे कळेल त्यासाठी. पण इथं पाण्याचा शक्यतो अंदाजाची काहीच गरज नाही आहे, कारण की बघा पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहेत पहिल्यांदा आणि भरपूर सारं पाणी ओतायचं आहे. तर असं का तुम्ही म्हणचाला, तर ही एक रात्र तांदळाचं पीठ आहे ना ते भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आहे ना ह्याचा अजून छान असा आंबूस वास आणि छान असं हे भिजलं जातं त्यासाठी. तर तुम्ही पुढे पहा.
तर आता मी सगळं गॅस वगैरे सगळं खाली घेतलेलं आहे आणि आता आपण उन्हाळ्यातला पहिला पदार्थ करणार आहोत, डिस्को पापडी तांदळाच्या करणार आहोत आपण. आणि कशा करणार आहोत, काय काय घेतलेलं आहे आता तुम्हाला मी सगळं आहे ना पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर चला आता आपण पाठीमागचा कॅमेरा लावूया. हे रात्रभर भिजत घातलेलं होतं आणि ह्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता इथं पाणी टाकूया. जेवढं आपण पीठ घेतलं होतं तेवढं हे एक भांड आणि वरती थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणखीन आपल्याला जर पाणी जर लागणार असेल तर आपण आता साईडलाच गरम करायला ठेवूया. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. एक चमचा जिरे, कारण की आपण अर्धा किलोच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यासाठी. त्याचबरोबर आवडीनुसार आपण इथं तीळ पण टाकायचं आहे, तुम्हाला जितकं आवडते तितकं.
तर इथं मी चार चमचे आणि थोडंसं एवढं घेतलेलं आहे, म्हणजे साधारण साडेचार चमचे इतकं तीळ टाकलेलं आहे. त्याचबरोबर मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. तर दोन चमचे इतकं मी इथं मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथं मिठाचा वापर करू शकताय. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा इतकं मी पापडखार वापरलेला आहे. आता पाणी छान उकळू देऊया आपण. इथं पाहू शकताय पाणी तापलेलं आहे आणि ह्या लाटण्याला आहे ना मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि जो चीक आहे आपण रात्री भिजत घातलेला तो हलवून घ्यायचा आणि हळूहळू असा ह्या पाण्यामध्ये ओतायचा आहे. तर बघा आपण एकटेच करणार आहोत ना, त्यासाठी मग मी जास्त नाही भिजत टाकलेलं आहे पीठ, कारण की मला पण एकटीला व्हायला पाहिजे. आता छान ह्या लाटण्यानंच ह्याला हलवत राहायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे आहे ना लाटण्याने हे छान असं हलवत राहायचं आहे आणि हे जस जसं शिजत येईल ना तस तसं हे घट्ट होणार आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता थोडं शिज म्हणजे थोडं घट्ट झालं ना तर मी तुम्हाला दाखवते. आणि गॅस मोठा आहे अजून सध्या, आपल्याला गॅस लगेचच बारीक करायचा नाहीये. पहिल्यांदा मी तेल का टाकलं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आहे ना खाली जास्त भांड्याला पीठ लागू नये त्यासाठी आहे ना मी ह्या पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं होतं आधी. आता ह्याला छान शिजवून घेऊया. तर इथं पाहू शकताय हा चीक बघा थोडा थोडा असा घट्ट होत आहे. तर असं सतत हलवत राहायचंय आपल्याला, जेणेकरून आहे ना ह्या खूप छान असा शिजला जातो आणि खाली पण जास्त लागत नाही. तर इथं पाहू शकताय मला थोडं पाणी कमी वाटत आहे, तर मी अजून थोडंसंच इथं टाकते. तर एका साईडला थोडं गरम करण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे.
तांदूळ थोडंसं जास्त जुनं आहे.
तांदूळ हे जरासं जुनं असल्यामुळे आहे ना आता इथं पाण्याचा वापर मी थोडासा जास्त केलेला आहे. आता बघा ह्याला एक पाच ते दहा मिनिटं आपण छान असं झाकून पण ठेवायचं आहे आणि ज्यावेळी झाकून ठेवतोय ना त्यावेळी मात्र गॅस आहे ना लो टू मीडियमवरती ठेवायचा आहे.
आता एक दहा मिनिट झालेले आहेत.
आता पुन्हा आपण ह्याला आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे की बघा ह्या लाटण्यानं आहे ना व्यवस्थित असं पुन्हा हे छान असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला एक पाच मिनिट.
तर आता मी हे असं बघितलेलं आहे हाताने, तर अजून आपल्या हाताला थोडं चिटकत आहे.
आपण ह्याला आणखीन एक दहा मिनिटं झाकून ठेवूया.
आता एक दहा मिनिटं झालेले आहेत. पातेलं जरा गरम झाले जास्तच. तर बघा अशा पद्धतीने जर केलं ना गाठी वगैरे होत नाही. आणि ज्या ज्यावेळी मी झाकलेलं होतं ना त्या त्यावेळी गॅस आहे ना आपला लो टू मीडियमवरती होता.
तर अशा पद्धतीने आहे ना हा तांदळाचा चीक छान असा शिजलेला आहे. आणि आता आपण जाऊया गच्चीवरती आणि हे डिस्को पापडी टाकूया.
तर अशा पद्धतीचे आपल्याला प्लेट वापरायची आहे.
आता इथं भरपूर असं वारं सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय कागद पण कसा उडत आहे. आणि आहे ना मोबाईल आणि स्टँड हललेलं होतं, त्यामुळे आहे ना माझा तुम्हाला चेहरा इथं दिसत नसेल. तर अशा पद्धतीने आहे ना गच्चीवर आमच्या इकडं खूपच वारा आणि ऊन आत्तापासूनच आहे आणि उन्हाळा पूर्ण असा आम्हाला जाचणार आहे असं वाटतंय. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीने मी हे डिस्को पापडी टाकून घेत आहे. त्याच्यानंतर खूपच कागद उडायला लागला, त्याच्यासाठी आहे ना मग मी पुन्हा इथं अजून विटा ठेवलेल्या आहेत, तुम्ही पुढे जाऊन पाहाच. कारण की आहे ना असं पूर्णच उडत होता कागद, त्यामुळे म्हटलं चला अजून थोड्याशा विटा आहे ना आपण इथं ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीनं अजून थोड्याशा इथं विटा मी घेतलेल्या आहेत आणि कागद पण ओढून असा मी ताणून जरी घेतला असला तरी पण वरती कसं वारं खूप लागल्यावरती ते उडतंच, त्यासाठी. तर अशा पद्धतीने आहे ना सर्व आता मी हे डिस्को पापडी आहेत ना ते टाकून घेते. थोड्या पांढऱ्या करणार आहे, थोड्याशा कलरमध्ये करणार आहे. आणि इथं बघा तुम्हाला जवळून दाखवते, अशा पद्धतीने आहे ना पीठ आपलं छान असं शिजलेलं पण आहे. सर्व बाजूनी कडा सोडलेल्या आहेत पिठाच्या, मगाशी दाखवायचं राहिलेलं होतं म्हणून दाखवत आहे.
तर अशा पद्धतीनं आता थोड्या पांढऱ्या इथं मी हे डिस्को पापडी टाकून घेत आहे. आणि कसं खोटवरती घातलं की वाकून घालायला लागते आणि असं खाली जमिनीवर म्हणजे की टेरेसवर घालायचं असलं की बसून घालावं लागते, वाकून घालावं लागते. तर माझं असंच काहीतरी चाललेलं होतं आणि ऊन पण भरपूरच आमच्या इकडं पडते. आणि ब-, पाहू शकता इथे मी लाल कलरचा वापर केलेला आहे, जास्त काही केलेला नाही, साधारण एक चमचा इतकं होईल इतकाच इथं मी कलर टाकलेला आहे. तो छान मिक्स करून घेते. आता हा छान मिक्स करून झालेला आहे आणि ह्याच्या पण आता मी आहे ना डिस्को पापडी टाकून घेते. तर आता मी अर्धा किलोच्या केलेल्या आहेत, त्यासाठी पांढऱ्या आणि इथं लाल केलेल्या आहेत. पुढच्या वेळी दुसरा कलर वापरेन. पिवळा घरातला संपलेला आहे कलर, तर पिवळ्या पण थोड्याशा करावा असा आहे इच्छा. तर बघूया तुमच्या दादांना पिवळा कलर भेटतोय का, त्यांना सांगते गावातून आणायला आणि त्याच्यानंतर मग मी पिवळ्या कलरच्या पण करून घेणार आहे. तर पाहू शकता मी तर वाकून टाकत आहे, आता बसून टाकत आहे, कारण की आहे ना खोटवर टाकणं खूप सोपं आहे पण असं टाकणं खूप अवघड आहे. तर सर्व काही आहे ना डिस्को पापडी टाकून झालेले आहे, थोडेसे सांडगे तोडलेले आहेत की खायला ते खूप छान लागतात त्यासाठी. तर अशा पद्धतीनं सर्व अर्धा किलोचं घालून झालेलं आहे आणि अर्धा किलोचं तुम्हाला माप दाखवलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर साधारण दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान आहे ना मी बघा हे पलटी केलेले आहेत आणि खूप छान असे हे निघलेले पण आहेत. आणि पूर्ण दोन दिवस छान सुकवल्यानंतर मी तुम्हाला आता तळून दाखवत आहे. आणि खूप छान असे हे फुलतात ही आणि खाण्यास ही खूप चविष्ट अप्रतिम, जसे दुकानातनं आपण डिस्को पापडी आणतो, आता ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, तर त्याच पद्धतीनं त्याच चवीचे आपले हे डिस्को पापडी झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मग मला पुढच्या वेळी सांगा. आणि हा आपलं कसं वाटलं सगळा व्हिडिओ मी सविस्तर पॉइंट टू पॉइंट सगळा सांगितलेला आहे. व्हिडिओ जरी मोठा झालेले असतील आपले तरी पण पूर्ण सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. पटकन कुठलं असं कट करून असं मी कोणत्याही प्रकारे दाखवलेलं नाही. जरी तसं तुम्हाला पाहिजे असेल तर पटपट पटपट तर मी तसा पण व्हिडिओ करेन, कमेंट करत चला. पण मला असं वाटते की प्रत्येकाला व्यवस्थित यावं त्यासाठी मी जास्त काहीही डिलीट वगैरे करत नाही. एडिट करताना व्हिडिओ व्यवस्थित सर्व दाखवते. तर इथं तुम्ही पाहू पण शकताय आपले जे डिस्को पापडी आहे ते दुप्पट असे फुगलेले आहेत.
किती कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरून तुम्हाला समजलं असेल.
तर ही पाहू शकताय डिस्को पापडी आपली झालेली आहे. जवळून पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि टेस्ट करून पण सांगते कशी झालेली आहे. खूपच छान, जशी विकतची डिस्को पापडी असते ना सेम सेम तशी झालेली आहे. मला तर खूप आवडलेली आहे. खूप छान. आता ही मुलांना ठेवते आणि तुम्ही ही रेसिपी खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि गिरणीतनं दळून आणू नका, शक्यतो आपल्या मिक्सरवरती दळा, म्हणजे टेस्ट खूप छान अशी येते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी पाहत असतील आणि माझे मित्र पाहत असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.